आस्था रोटी बँकेतर्फे वृद्धाश्रमातील आजी आजोबांसाठी देवदर्शन सहल तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि गाणगापूर इथं भक्तिमय अनुभव. वृद्धांच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुलवणं हीच खरी सेवा या भावनेतून आस्था रोटी बँकेतर्फे एक हृदयस्पर्शी आणि भक्तिमय उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत Solapur परिसरातील वृद्धाश्रमातील आजी आजोबांना तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि गाणगापूर या पवित्र स्थळांचं दर्शन घडवण्यात आलं. या उपक्रमाचं मार्गदर्शन आस्था रोटी बँकेचे संस्थापक श्री विजयकुमार छंचुरे यांनी केलं. त्यांच्या प्रेरणेतून बँकेचे कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि वृद्धांसाठी संपूर्ण सहलीचं नियोजन, वाहतूक, भोजन व निवास यांची उत्तम व्यवस्था केली. सकाळी लवकर वृद्धांना बसमधून आनंदी गजरात प्रवासाला सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यात तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन सहलीला पवित्र प्रारंभ झाला. त्यानंतर अक्कलकोट इथं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समाधी मंदिरात दर्शन घेतलं. स्वामींच्या मंदिरातील भजन, आरती आणि प्रसाद यामुळे वृद्ध सर्व वृद्धांना मनशांतीचा अनुभव मिळाला. यानंतर यात्रेचा तिसरा टप्पा पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पार पडला. इथं वृद्धांनी भावपूर्ण दर्शन घेतलं. काहींनी विठ्ठल नाम जप केला तर काहींनी भक्तिरसात चिंबवून अभंग गायले. शेवटी गाणगापूर येथील श्री दत्त मंदिरात सहलीचा समारोप झाला. दत्त मंदिरातील शांत आणि पवित्र वातावरणात वृद्धांनी प्रार्थना करत आयुष्यातील हा दिवस स्मरणात राहील असा क्षण असल्याचं सांगितलं. प्रवासादरम्यान फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी वृद्धांना प्रेमाने सेवा दिली. त्यांच्यासाठी गरम चहा, नाश्ता, मध्यान्ह भोजन आणि पाण्याची सोय केली. प्रवासभर हास्यविनोद, भजन कीर्तन आणि संवादाचा माहोल होता. वृद्धांनी आपले अनुभव सांगताना डोळ्यात आनंदाश्रू होते. या प्रसंगी श्री विजयकुमार छंचुरे म्हणाले, आपलं आयुष्य ज्याने आपल्यासाठी झिजवलं त्या वृद्ध पिढीला सन्मान, प्रेम आणि आनंद देणं हीच खरी मानवसेवा आहे. या आजी आजोबांना देवदर्शनाची संधी देऊन त्यांच्या मनात समाधान आणि आत्मिक शांतता निर्माण करणं हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आस्था रोटी बँकेचे स्वयंसेवक, विशेषतः महिला कार्यकर्त्यांनी आजी आजोबांची काळजीपूर्वक सेवा केली. वृद्धांनी आपुलकीचा अनुभव घेत त्यांच्या आशीर्वादाचा वर्षाव कार्यकर्त्यांवर केला. या उपक्रमात बँकेचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, चालक, कर्मचारी तसेच वृद्धाश्रमातील सेवक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सर्वांनी मिळून हा उपक्रम आनंदमय आणि भक्तिपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. या देवदर्शन सहलीमुळे वृद्धांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान, त्यांच्या नजरेतील आनंद आणि ओठांवरील देवभक्ती हेच या उपक्रमाचं खरं यश ठरलं. यावेळी आस्था रोटी बँकेचे सदस्य छाया गंगणे, संगीता छंचुरे, विद्या सिंघम, विनोद भोसले, निसर्गा करकुट, समृद्धी छंचुरे, वात्सल्य आश्रमचे व्यवस्थापिका राधा शेटे मॅडम, मंगलदृष्टी निराधार आश्रमचे व्यवस्थापिका रजनी भाटिया व आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे या सर्वांचे खूप मोठे योगदान लाभलंय. आनंद वाटण्यातच खरी सेवा आणि वृद्धांच्या आशीर्वादातच खरी दिवाळी, आस्था रोटी बँकेचं म्हणणं.
आस्था रोटी बँकेतर्फे वृद्धाश्रमातील आजी आजोबांसाठी देवदर्शन सहल तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि गाणगापूर इथं भक्तिमय अनुभव. वृद्धांच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुलवणं हीच खरी सेवा या भावनेतून आस्था रोटी बँकेतर्फे एक हृदयस्पर्शी आणि भक्तिमय उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत सोलापूर परिसरातील वृद्धाश्रमातील आजी आजोबांना तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि गाणगापूर या पवित्र स्थळांचं दर्शन घडवण्यात आलं. या उपक्रमाचं मार्गदर्शन आस्था रोटी बँकेचे संस्थापक श्री विजयकुमार छंचुरे यांनी केलं. त्यांच्या प्रेरणेतून बँकेचे कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि वृद्धांसाठी संपूर्ण सहलीचं नियोजन, वाहतूक, भोजन व निवास यांची उत्तम व्यवस्था केली. सकाळी लवकर वृद्धांना बसमधून आनंदी गजरात प्रवासाला सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यात तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन सहलीला पवित्र प्रारंभ झाला. त्यानंतर अक्कलकोट इथं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समाधी मंदिरात दर्शन घेतलं. स्वामींच्या मंदिरातील भजन, आरती आणि प्रसाद यामुळे वृद्ध सर्व वृद्धांना मनशांतीचा अनुभव मिळाला. यानंतर यात्रेचा तिसरा टप्पा पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पार पडला. इथं वृद्धांनी भावपूर्ण दर्शन घेतलं. काहींनी विठ्ठल नाम जप केला तर काहींनी भक्तिरसात चिंबवून अभंग गायले. शेवटी गाणगापूर येथील श्री दत्त मंदिरात सहलीचा समारोप झाला. दत्त मंदिरातील शांत आणि पवित्र वातावरणात वृद्धांनी प्रार्थना करत आयुष्यातील हा दिवस स्मरणात राहील असा क्षण असल्याचं सांगितलं. प्रवासादरम्यान फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी वृद्धांना प्रेमाने सेवा दिली. त्यांच्यासाठी गरम चहा, नाश्ता, मध्यान्ह भोजन आणि पाण्याची सोय केली. प्रवासभर हास्यविनोद, भजन कीर्तन आणि संवादाचा माहोल होता. वृद्धांनी आपले अनुभव सांगताना डोळ्यात आनंदाश्रू होते. या प्रसंगी श्री विजयकुमार छंचुरे म्हणाले, आपलं आयुष्य ज्याने आपल्यासाठी झिजवलं त्या वृद्ध पिढीला सन्मान, प्रेम आणि आनंद देणं हीच खरी मानवसेवा आहे. या आजी आजोबांना देवदर्शनाची संधी देऊन त्यांच्या मनात समाधान आणि आत्मिक शांतता निर्माण करणं हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आस्था रोटी बँकेचे स्वयंसेवक, विशेषतः महिला कार्यकर्त्यांनी आजी आजोबांची काळजीपूर्वक सेवा केली. वृद्धांनी आपुलकीचा अनुभव घेत त्यांच्या आशीर्वादाचा वर्षाव कार्यकर्त्यांवर केला. या उपक्रमात बँकेचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, चालक, कर्मचारी तसेच वृद्धाश्रमातील सेवक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सर्वांनी मिळून हा उपक्रम आनंदमय आणि भक्तिपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. या देवदर्शन सहलीमुळे वृद्धांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान, त्यांच्या नजरेतील आनंद आणि ओठांवरील देवभक्ती हेच या उपक्रमाचं खरं यश ठरलं. यावेळी आस्था रोटी बँकेचे सदस्य छाया गंगणे, संगीता छंचुरे, विद्या सिंघम, विनोद भोसले, निसर्गा करकुट, समृद्धी छंचुरे, वात्सल्य आश्रमचे व्यवस्थापिका राधा शेटे मॅडम, मंगलदृष्टी निराधार आश्रमचे व्यवस्थापिका रजनी भाटिया व आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे या सर्वांचे खूप मोठे योगदान लाभलंय. आनंद वाटण्यातच खरी सेवा आणि वृद्धांच्या आशीर्वादातच खरी दिवाळी, आस्था रोटी बँकेचं म्हणणं.